मला सिनेमात काम करून खूप मजा आली आणि सगळ्यांसोबत काम करून पण खूप मजा आली आणि सगळ्यांनी हो, आणि माझा पहिला सिनेमा होता त्यामुळे अजून मजा आली.
तुझा पहिला सिनेमा आहे ना?
आणि बऱ्याच वर्षापूर्वी हा थॉट आलेला, म्हणजे माझे आजोबा गेले तेव्हा माझ्या भावाने विचारलेलं मावशीला की आजोबा कुठे गेले, तेव्हा त्याला सांगितलं की ते देवाघरी गेले. त्यानंतर तो प्रश्न माझ्या डोक्यात राहिलेला आणि जशी जशी मॅच्युरिटी वाढत गेली तसं तसं मला देवाचं घर काय आहे हे कळत गेलं.
आपण सहजपणे म्हणू शकतो ते देवाच्या घरी गेले, त्यांना देवाज्ञा झाली. आणि सकाळी उठल्याबरोबर सुद्धा आपण कुठे जातो? देवाच्या घरातच दर्शनाला जातो. जे देवाचं घर तुम्ही असताना सुद्धा आणि नसताना सुद्धा किती महत्त्वाचं आहे. अशा देवाच्या घरामध्ये या मुलीची इच्छा आहे की एक पत्र पाठवायचं आहे मला माझ्या वडिलांसाठी, आणि तिचं हे मोठं स्वप्न पूर्ण करण्याचा हे सगळे लोक प्रयत्न करतायत.
गोष्ट सांगायला खूप आवडते. जसं लहानपणी गोष्ट ऐकायला आवडायची, वेगवेगळ्या गोष्टी आजीकडून, आजोबाकडून, आईकडून. आत्ता मला ना ॲज अ मेकर म्हणून, डिरेक्टर म्हणून मला गोष्ट सांगायला खूप आवडते. मग तो मी करताना जर का विषय वेगळा असेल तर मला करायला मजा येते. जसं पहिला सिनेमा कंप्लीट वेगळा आहे ह्या सिनेमापेक्षा, किंवा खारी बिस्किट जो मी केला तो कंप्लीट वेगळा सिनेमा होता. विषय वेगळा असेल पहिल्या विषयापेक्षा तर नक्कीच करायला खूप मजा येते. आणि हा सिनेमा तर म्हणजे ह्याच्यात बघ ना, आपल्या जवळचा कोण ना कोण माणूस देवाघरी जातो कधी ना कधी, तो गेलेला असतो. तो जेव्हा जातो त्यानंतर आपलं कधी कम्युनिकेशन होत नाही. आपण मनातल्या मनात त्याच्याशी बोलत असतो, पण तो आपल्याला कधीच फोन नाही करत, मेसेज नाही करत, ना पत्र पाठवत. पण ह्या सिनेमामध्ये जिजाला तिचे बाबा पत्र पाठवतात देवाच्या घरून.
हा अजून पार्टी, हा पार्टी आहे ना आता प्रमोशनच्या निमित्ताने देतो ना पार्टी, हां चालेल ना? <laughs> ती प्रेक्षक marathi सिनेमा बघायला का येत नाही? आता तू म्हणाल त्याप्रमाणे marathi प्रेक्षक साऊथ film बघायला जातो, मग बाबा तुम्हाला ग्रँजर आवडतं का? ठीक आहे, पण मग आम्ही जर ग्रँजर दाखवलं तर तुम्ही येणार का बघायला? मग तुम्ही आलाच नाहीत तर ज्या बजेटची आम्ही film केली आहे ते बजेटच रिकवर होणार नाही, आणि ते रिकवर झालं नाही तर दुसरा सिनेमा.
मला चॉकलेट पाहिजे होतं, चॉकलेट मिळालं. मला आईस्क्रीम पाहिजे होती, आईस्क्रीम मिळालं. मला जे पाहिजे ते मिळालं. mukkam post devach ghar 31 जानेवारीला नक्की बघा, चित्रपटगृहामध्ये बघा.
अजून थोडं मोठ्याने, थोडंसं अजून एनर्जेटिक,
आधी अजून
mukkam post devach ghar 31 जानेवारीला नक्की बघा चित्रपटगृहामध्ये,
जवळच्या राहिले, जवळच्या.
जवळच्या चित्रपटगृहामध्ये आणि लांबच्या पण.
आणि ते OTT जर राहिलं ना,
आणि ते OTTचं राहिलं, OTTचं की
काय काय
OTTला येण्याची वाट बघू नका.
OTT येण्याची वाट बघू, वाट बघ.
OTTवर यायची वाट बघू नका, चित्रपटगृहामध्ये बघा
आणि ते राहिलं ना सगळ्या फॅमिलीला घेऊन.
आणि सगळे फॅमिलीला घेऊन जा.
आणि ते राहिलं ना, येता येता डबे आणू नका, चित्रपटगृहात खा काहीतरी घेऊन.
हाय गाईज, मी कपिल, Planet Marathiवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपण पाठवलेलं पत्र अमेरिकेला पोहोचतं तर देवाच्या घरी का नाही, असा एक भाबडा प्रश्न घेऊन एक निरागस मुलगी देवाच्या घरचा पत्ता शोधते आणि हा सगळा तिचा प्रवास मुक्काम पोस्ट देवाचं घर या सिनेमातून मांडण्यात येणार आहे. तर याच निमित्ताने आपल्याशी बातचीत करण्यासाठी सिनेमाची संपूर्ण टीम आहे. दिग्दर्शक संकेत, छोटीशी मायरा आणि निर्माता आणि अभिनेता mangesh desai. तुम्हा तिघांचं खूप खूप स्वागत. संकेत, सुरुवात तुझ्यापासून करूया. खूप सुंदर विषय सिनेमाचा, म्हणजे मुलं लहान असतात, निरागस असतात आणि तिचा जो प्रश्न तिला पडला तो पण निरागस आहे. तर कशी तुला ही कल्पना सुचली आणि ही प्रोसेस कशी तुझी सुरू झाली?
मलाही लहानपणी हे प्रश्न पडायचे की देवाचं घर काय असतं? देवाच्या पत्र मी बघितलेत, घरी पत्र आलेले, सो ते पत्रांचा व्यवहार मी बघितला आहे. सो मलाही हा भाबडा प्रश्न पडायचा आणि बऱ्याच वर्षापूर्वी हा थॉट आलेला. म्हणजे माझे आजोबा गेले तेव्हा माझ्या भावाने विचारलेलं मावशीला की आजोबा कुठे गेले, तेव्हा त्याला सांगितलं की ते देवाघरी गेले. त्यानंतर तो प्रश्न माझ्या डोक्यात राहिलेला आणि जशी जशी मॅच्युरिटी वाढत गेली तसं तसं मला देवाचं घर काय आहे हे कळत गेलं.
मायरा, खूप गोड दिसलीस बाळा तू सिनेमात आणि तुझं फॅन फॉलोईंग पण खूप मोठं आहे. तुझ्या फॅन्सच्या काय रिॲक्शन आहे त्या ट्रेलर बघून? ट्रेलर पण आज रिलीज झाला आहे.
माझे सगळेजण म्हणते की तू खूप छान करतेस, आम्हाला पिक्चर बघायचे खूप, म्हणजे आम्ही पिक्चर बघायसाठी खूप म्हणजे उत्सुक आहोत, असं सगळे म्हणतात.
असं सगळं म्हणतात. कसं वाटलं सिनेमात काम करून? खूप गोड दिसलीस तू आणि देवाच्या घरचा पत्ता शोधतेस.
मला सिनेमात काम करून खूप मजा आली आणि सगळ्यांसोबत काम करून पण खूप मजा आली आणि सगळ्यांनी हो, आणि माझा पहिला सिनेमा होता त्यामुळे अजून मजा आली.
तुझा पहिला सिनेमा आहे ना?
वाटत तुझा पहिला सिनेमा. मंगेश दादा, खरं तर अशा वेगळ्या विषयांना एक पाठबळ असतं निर्मात्याचं. तर साहिल मोशन आर्ट्स पण या निमित्ताने या सिनेमाच्या मागे उभं राहिलं आणि हा विषय प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करते. ट्रेलरवरून दिसते की खूप निरागस, साधी, सोपी, सरळ गोष्ट आहे, पण कुठेतरी मनाला भिडते. तर अशा वैविध्यपूर्ण विषयांना पाठबळ देणं हे एका निर्मात्याचं काम असेल तर तुम्ही करताय.
एक गंमत बघा, देवाचं घर जिवंत असताना पण महत्त्वाचं आहे आणि गेल्यावर पण महत्त्वाचं आहे. म्हणजे लहान मुलांना किंवा आपल्याला आपण सहजपणे म्हणू शकतो तर देवाच्या घरी गेले, त्यांना देवाज्ञा झाली आणि सकाळी उठल्याबरोबर सुद्धा आपण कुठे जातो? देवाच्या घरातच दर्शनाला जातो. जे देवाचं घर तुम्ही असताना सुद्धा आणि नसताना सुद्धा किती महत्त्वाचं आहे. अशा देवाच्या घरामध्ये या मुलीची इच्छा आहे की एक पत्र पाठवायचं आहे मला.
माझ्या वडिलांसाठी. आणि तिचं हे मोठं स्वप्न पूर्ण करण्याचा हे सगळे लोक प्रयत्न करतायत. हा असा एक वेगळा विषय आहे, इमोशनल विषय आहे. आणि बऱ्याच दिवसापासून मी बघतोय फॅमिलीनी जाऊन एकत्र जाऊन बघावा असा सिनेमा मला दिसला नाही. जो इमोशनल आहे, थोडा कॉमेडी पण आहे, मनाला चटका लावून जाणार आहे, थोडासा social अवेअरनेससुद्धा त्यात टाकलेला आहे. असा सिनेमा, बॅलन्स्ड film मला येत्या बऱ्याच दिवसात दिसली नाही. या सिनेमात मी काम पण केलं आहे आणि ह्या सिनेमाचा प्रिव्ह्यू बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे हा इतका उत्तम सिनेमा, गोड सिनेमा, कौटुंबिक सिनेमा आहे. आपण नेहमी पिकनिकला जेव्हा जातो तेव्हा आपण एकत्र जातो. मग सिनेमासुद्धा जर पिकनिक म्हणून काही लोकं यायला लागले आणि कुटुंब जर येत असेल तर ते अशा सिनेमाला जर येऊ पाहत असेल तर आपण हा लोकांसमोर आणला पाहिजे. ॲक्च्युली या सिनेमाची निर्मिती मी केली नाही आहे. या सिनेमाचे निर्माते आहेत किमया पिक्चर्स, स्वरूप एंटरटेनमेंट, हे सगळे याचे निर्माते आहेत. पण या सिनेमाचं पहिल्यांदा मी प्रेझेंट करतो आहे साहिल मोशन आर्ट्स म्हणून. आणि तो प्रेझेंट करत असताना एक गोष्ट मी लक्षात ठेवली, मला तो प्रेझेंट त्या लोकांपर्यंत न्यायचा आहे जे लोक marathi सिनेमाचे दर्दी आहेत, जे marathi सिनेमा बघायला येणार आहेत, त्यांना marathi सिनेमा बघायला आवडतो. आणि म्हणून मी सिनेपोलिसशी कोऑर्डिनेशन केलं आणि सिनेपोलिसनी सांगितलं की उत्तम सिनेमा आहे, हा सिनेमा प्रेक्षकांपर्यंत कसा पोहोचवता येईल याची जबाबदारी आम्ही घेतो. टीम खूप सगळी छान आहे. संकेत सारखा दिग्दर्शक आहे, त्याचा दुसरा सिनेमा आहे. DOP आमचा रोहन, तो पण खूप छान आहे. नवीन टीम आहे. आत्ता नवीन टीम बघणं खूप गरजेचं आहे. काय आहे, दोन गोष्टींचा फायदा होतो नवीन टीममुळे. एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना पॅशन हे असतं की माझा सिनेमा चांगला झाला पाहिजे, त्यामुळे ते खूप मनापासनं जोर लावून काम करतात. आणि दुसरी गोष्ट, त्यांना त्या सिनेमाबद्दलचं यश पाहिजे असतं, बाकी कुठल्या गोष्टींमध्ये त्यांचा इंटरेस्ट नसतो. त्यामुळे प्रॉडक्ट छान होतं, प्रॉडक्ट लोकांसमोर चांगलं येतं, बनचुकेपणा त्यात फारसा नसतो. आणि म्हणून मी म्हटलं हा सिनेमा आपण प्रेझेंट करूया. आणि मायरासारखी गोड मुलगी, अप्रतिम असा अभिनय तिचा, तो लोकांनी बघावाच ना. अरे एकदम कमाल. तिचा बालकलाकार आहे पण अभिनय एकदम प्रगल्भ आहे, एकदम छान काम करते मुलगी, तिला समज आहे अभिनयाची. आणि नवीन टॅलेंटला आपण आणलंच पाहिजे ना रे समोर. आपणच ओरडत बसायचं नवीन टॅलेंट येत नाही, नवीन टॅलेंट येत नाही. मग आपल्याला जर संधी मिळाली आहे तर आपण का नाही आणलं पाहिजे नवीन टॅलेंटला पब्लिक समोर? आणायलाच पाहिजे. आणि सिनेमा एकदम, मी सांगतो तुला 100% सिनेमा खरंच छान आहे.
सिनेमाचं कॅम्पेन पण आपण बघतोय तर वेगळा प्रयोग तुम्ही करताय. म्हणजे असं असतं की यार माझा सिनेमा आहे, हा त्यांचा सिनेमा आहे, तर मी का त्याला प्रमोट करू? पण या सिनेमाच्या कॅम्पेनमध्ये अनेक आपल्या इंडस्ट्रीतले दिग्गज लोक तुमच्यासोबत हा सिनेमा प्रमोट करताय, इव्हेंट एक सुरू आहे. तर हा खरं तर खूप उत्तम पायंडा निमित्तानं तुम्ही मांडलाय.
बघ आता तू सिनेमामध्ये प्रवीण तरडे नाही आहे, पण सिनेमाचा ट्रेलर प्रवीण तरडेच्या सांगण्यानुसार कापण्यात आला. त्यांनी सजेशन्स दिले सगळे, म्हणजे तोच कॅप्टन होता त्या ट्रेलरचा. त्याच्यानंतर सुबोध भावेनी क्रॉस प्रमोशन केलं, त्याच्यानंतर प्रसाद ओकनी केलं, अमृता खानविलकरनी केलं, असं अनेक लोकांनी केलं. काल ट्रेलर लॉन्चला सचिनजी पिळगावकर आले स्वतः. आणि मी फक्त एकदा रिक्वेस्ट केली सरांना, म्हणलं सर तुम्ही बालकलाकार म्हणून एवढे मोठे झालात, बालकलाकारापासून तुमचा प्रवास आज एक यशस्वी दिग्दर्शक, निर्माता, डिस्ट्रीब्युटर असा आहे. एका बालकलाकाराचं कौतुक करण्यासाठी तिच्या ट्रेलर लॉन्चला तुम्ही आलो. हे जोपर्यंत आपण साखळी करून पुढे जाणार नाहीत ना, तोपर्यंत मी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे आपलं आपलं घरटच राहणार आहे.
ही एकी दिसणं गरजेचं आहे.
हे दिसणं गरजेचं आहे.
तमिळ, तेलुगू, तशी आपल्याकडे पण.
हां, आणि याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही. हा म्हणजे माझा सिनेमा मोठा व्हावा म्हणून यांनी प्रमोशन असं नाही, माझा सिनेमा पण आणि यांचा सिनेमा पण, म्हणून क्रॉस प्रमोशन केलं. आणि काय हरकत आहे क्रॉस प्रमोशन करायला? अरे आपण म्हणतो इतर भाषिक सिनेमे मोठे होतात, मोठे होतात, आपणच त्यांना मोठं करतोय, मग आपण आपल्या सिनेमांना का नाही मोठं करायला पाहिजे? करायला पाहिजे. आणि म्हणून हा एक नवीन पायंडा घातला आहे. खरं तर या सिनेमाच्या निमित्ताने मला अजून एक गोष्ट करायची होती, ती वेळेअभावी नाही करता आली, पण मी 100% करणार आहे. आणि ती झाल्यावर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की ती मी काय केली आहे, आणि 100% करणार आहे. अरे आपण सगळे एकत्र जाऊ, आपणच मनामध्ये असं आणले की नाही नाही हा आपल्याशी क्रॉस आहे, नाही नाही हा याचं आपल्याबद्दल मत वाईट, असं काहीच नाही आहे. मतभेद सगळीकडे आहेत, घरात सुद्धा मतभेद असतात, म्हणून काही एकमेकांचा चेहरा बघायचा नसतो अशातला भाग नाही आहे.
मतभेद असावे, मनभेद नको.
मतभेद असावे, मनभेद नको. आणि एक नवीन प्रयत्न करतो तो हळूहळू मला असं वाटतं तो तुमचे लक्ष दिलं आम्ही काय करतो आहोत ते. आणि 100% सांगतो, जर सगळ्या marathi इंडस्ट्रीतल्या नवनिर्मात्यांनी, नवदिग्दर्शकांनी जर खरंच या सगळ्या माझ्या नवीन एका स्कीमला जर समजा सगळ्यांनी साथ दिली, तर मी तुला सांगतो marathi सिनेमा हा सुपर डुपर हिट होईल की नाही मला माहिती नाही, पण marathi सिनेमा बघायला प्रेक्षक नक्की जाते.
संकेत, पहिली film लव्ह स्टोरी होती, पण त्याच्यात पण एक वेगळा प्रयोग तू केला होता. विशेषतः सिनेमाचा क्लायमॅक्स खूप वेगळा होता. कट टू आता ही पण film वेगळी आहे, विषय वेगळा आहे आणि इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे की एक छोटी मुलगी, तिला पत्र द्यायचं आहे आपल्या बाबांना, देवाच्या घराचा पत्ता ती शोधते. कन्सेप्ट खूप ब्रिलियंट आहे, तर त्याबद्दल.
Thank you. तुम्हाला <laughs> विषय तू तो बोललास. मला ना गोष्ट सांगायला खूप आवडते. जसं लहानपणी गोष्ट ऐकायला आवडायची. वेगवेगळ्या गोष्टी आजीकडून, आजोबाकडून, आईकडून. आत्ता मला ना ॲज अ मेकर म्हणून, डिरेक्टर म्हणून मला गोष्ट सांगायला खूप आवडते. मग तो मी करताना जर का विषय वेगळा असेल तर मला करायला मजा येते. जसं पहिला सिनेमा कंप्लीट वेगळा आहे ह्या सिनेमापेक्षा किंवा खारी बिस्किट जो मी केला तो कंप्लीट वेगळा सिनेमा होता. विषय वेगळा असेल पहिल्या विषयापेक्षा तर नक्कीच करायला खूप मजा येते. आणि हा सिनेमा तर म्हणजे ह्याच्यात बघ ना, आपल्या जवळचा कोण ना कोण माणूस देवाघरी जातो कधी ना कधी, तो गेलेला असतो. तो जेव्हा जातो त्यानंतर आपलं कधी कम्युनिकेशन होत नाही. आपण मनातल्या मनात त्याच्याशी बोलत असतो, पण तो आपल्याला कधीच फोन नाही करत, मेसेज नाही करत, ना पत्र पाठवत. पण या सिनेमामध्ये जिजाला तिचे बाबा पत्र पाठवतात देवाच्या घरून. सो ही फॅन्टसीच खूप अट्रॅक्ट करणारी किंवा तो विषयच मला खूप जास्त आवडला, की हे होऊ शकलं कुठल्या मुलीच्या आयुष्यात तर काय होईल ना त्या मुलीचं आयुष्य. म्हणजे 4 ओळींचं पत्र तुमचं अख्खं आयुष्य बदलू शकतं. सो मला खूप आवडतं वेगळे विषय हँडल करायला. म्हणजे ह्या सिनेमानंतर अजून वेगळा सिनेमा असेल तोही वेगळ्या विषयाचा असेल, ह्याचा मी नक्की प्रयत्न करेल.
मायरा, काय धमाल केलीस सेटवर तू? म्हणजे उषाताई होत्या किंवा सविताताई होत्या.
माझे सगळ्यांनी खूप लाड केले आहे आणि मला जे पाहिजे ते पण मिळालं. मला चॉकलेट पाहिजे होतं, चॉकलेट मिळालं. मला आईस्क्रीम पाहिजे होती, आईस्क्रीम मिळालं. मला जे पाहिजे ते मिळालं.
आणि कोण कोण असेल तुझ्या सगळ्यात जास्त जो चांगला फ्रेंड झाला या सगळ्यांमधलं?
ते आहेत
खरं सांगू, खोटं?
अख्खी टीम.
हो.
हुशार आहे.
तरी एक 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 आपण जर नाव घेतलं तर कोण?
पण सगळे रुसून जातील, पण मला सगळेच आवडतात. पण मला असंही सगळेच आवडतात.
सगळे मंगेश दादा.
सगळ्यांमध्ये तर मंगेश सर पण येतील ना.
मंगेश म्हणजे एका मालिकेमुळे मायरा खूप स्टार झाली होती आणि विशेषतः social मीडियावर म्हणजे तिच्या जनरेशनची जी मुलं मुली आहेत सगळ्यात जास्त रीच तिचा आहे. तर तुम्ही कशी तिच्यापर्यंत पोहोचलात? जेव्हा या सिनेमाची प्रोसेस सुरू झाली तेव्हा मायरापर्यंत कसे पोहोचलात किंवा मायराचंच नाव डोक्यात आधी आलं का, आधी कसे ही सगळी सुरुवात?
नाही, मुळात मायराची एक जी सिरियल चालू होती ना, तुझी माझी रेशीमगाठ, ही सिरियल माझ्या स्टुडिओतच चालू होती. ओव्या जो माझा स्टुडिओ, त्याच स्टुडिओतच चालू होती. मी येता जाता तिला बघायचो. तिचं बाबा आणि आई बाहेर तिला असं मला एंटरटेन करत असायचे मधल्या वेळामध्ये, जेव्हा तिचा शॉट नसेल तेव्हा. आणि मी तिचं तेव्हा पण तिचा ॲपिरन्स बघायचो ना, एकदम असा नॉर्मल नॉर्मल बिहेवियर होतं. मग मी एकदा श्रेयसला विचारलं, म्हटलं कशी आहे रे ती मुलगी? म्हणलं अरे एकदम ब्रिलियंट आहे. मग प्रार्थना विचारलं, प्रार्थना म्हणलं मुलगी कशी आहे? म्हणजे अरे एकदम हुशार आहे, तिला म्हणजे फार सांगायची गरजच नसते. आणि हळूहळू तिचे रील्स पण मी बघत होतो. जेव्हा ही कॉन्सेप्ट ऐकली तेव्हा मी सचिन नारकरांना म्हणालो की तिला अप्रोच व्हा.
ती गोड मुलगी. आणि नेमकं त्याच्या डोक्यात तेच होतं. सर मीही तिलाच विचारणार होतो. म्हणलं डन करा तिला आधी, तिच्याशी बोला, तिच्या तारखा घ्या आधी. मॅडम बिझी आहेत, नाही आहेत, कसं काय आहे? मग मॅडम मग अरे सहज म्हणजे काय बाबा तू विचारू नको, केवढे तिची लिस्ट होती. मला चॉकलेट लागणार, मला झोपायला, हां, मला आईस्क्रीम लागणार, केवढं तिची लिस्ट होती ती ती सगळी पूर्ण करावी लागली आम्हाला.
पण पार्टी नाही.
हा अजून पार्टी, हां पार्टी आहे ना आता प्रमोशनच्या निमित्ताने देतो ना पार्टी. हां चालेल ना. पण बघ कसं आहे, म्हणजे मला नेहमी असं वाटतं की लहान मूल घरात असेल तर घर कसं असं जिवंत होतं. सेम आहे रे, छोटं मूल सेटवर असेल ना तर सेट जिवंत असतो. खूप पॉझिटिव्ह वाईब्स असतात सेटवर. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक त्या दिग्दर्शकाने, त्या निर्मात्याने, ज्याचा पहिला सिनेमा आहे, दुसरा सिनेमा आहे, त्यांनी ना आधी लहान मुलांवरचा एक सिनेमा करून बघावा. एक तर पॉझिटिव्हिटी काय कळतं आणि दुसरी गोष्ट त्याचे पेशन्स वाढतात. तू नाही म्हणलास, ती कितीही प्रोफेशनल असली तरी ती ज्या वयाची आहे त्या वयामध्ये एक मूड स्विंग असतोच आणि तो का नसावा. तिचं जे वय आहे ते वय मूड स्विंगचं आहे ना, मग ते असलंच पाहिजे. तिच्यात सुद्धा मूड स्विंग होते, पण आनंद या गोष्टीचा आहे की ते मूड स्विंग असताना सुद्धा तिचं आधी लक्ष, तिचा फोकस कुठला होता, तर सिनेमा आणि सिनेमाचं काम. आता परवा प्रमोशनला आम्ही इतके फिरत होतो, म्हणजे उपवन फेस्टिवल, अमुक तमुक सगळं. ती बिचारी आजारी होती, तिला उलट्या होत होत्या, पण तिने एकच गोष्ट लक्षात ठेवली, आजचा प्रमोशनचा दिवस आहे, आज प्रमोशन कंप्लीट केलं पाहिजे. ती पायी फिरत होती आमच्याबरोबर. म्हणजे या गोष्टी खूप मानायला पाहिजेत. पण तिला हे माहिती आहे की आपण कशासाठी काय करतो आणि हे माहिती असणं ग्रेटफुल आहे.
म्हणजे ह्या वयात समज असणं खूप मोठी गोष्ट आहे. तर आपण बघतो की अनेक मोठे मोठे आर्टिस्ट आहेत, वेळेवरती थोडंसं नाही कॅन्सल करून टाकू, मग तो समोरच्याला काय प्रॉब्लेम येईल काय माहीत नाही, पण ते कमिटमेंट जाऊ द्या, म्हणजे नंतर बघू, अशा ह्याच्यात ते होतं.
बिलकुल नाही, बिलकुल नाही. म्हणजे आता आपल्याला पण कधी कधी असं फटीग येतो, कंटाळा येतो, अरे काय, पण मला अजिबात दिसली नाही ती. मी ती आल्या आल्या परवाच्या दिवशी मी म्हटलं काय गं उशीर का झाला तुला? ती म्हटलं उलटी झाली मला आत्ता गाडीत, जरा बरं वाटत नाही आहे, बस एवढंच. पण त्याच्यावर हे नाही बोलली ती, चला आता लवकर संपवा ना, आता चला ना, आपण जाऊ ना, आता कंटाळा आला आहे. ती पुन्हा स्टेजवर गेली उपवन फेस्टिवलच्या इकडे, तर पुन्हा उत्साहात होती ती. तिने जे सुरू केलं डान्स बिन्स, दणका एकदम. Good, keep it up. तुझं कौतुक करतोय मी, लक्षात ठेव.
तिघांसाठी प्रश्न आहे हा. जसं सिनेमात आपल्या वडिलांना पत्र देण्यासाठी मायरा देवाच्या घराचा पत्ता शोधते, तर खऱ्या ओके जीजा जीज जीज. तर तुम्हा तिघांना समजा खऱ्या आयुष्यात कोणाला पत्र द्यायचं असेल तर कोणाला देणार आणि त्याचा विषय काय असेल?
मला जर पत्र लिहायचं असेल तर मी स्वामी समर्थांना लिहीन. मी प्रारब्ध, प्राक्तन हे सगळं मानणारा माणूस आहे. मी धार्मिक आहे. मला धर्माबद्दल ओढ आहे. पण मी कुठल्या धर्मात द्वेष्टा नाही आहे. आणि मला असं वाटतं की हे विश्व निर्माण करणारं कोणीतरी आहे आणि माझ्यासाठी ते स्वामी समर्थ आहेत. मी त्यांना पत्र लिहिलं आणि त्या विषय तो हाच असेल की स्वामी, खूप गोष्टी अधर्म म्हणजे धर्माच्या विरोधात घडत आहेत, अधर्मीय घडत आहेत, त्या नीट करण्यासाठी पुन्हा एकदा तुम्ही जन्म घ्या आणि तेव्हा तुम्ही जसे चमत्कार दाखवले होते ना, तसे चमत्कार तुम्ही दाखवा. माणसांना माणसाशी जोडणं खूप महत्त्वाचं आहे आता. आता इतकं विचित्र झालंय रे, म्हणजे कोण कधी पटकन रुसेल, कोण कोणावर कसा नाराज होईल, कोण कोणाचा काय कसा बदला गेले काहीच सांगता येत नाही. म्हणजे 2 मिनिटापूर्वी मित्र असलेले सुद्धा 2 मिनिटानंतर एकमेकांच्या उरावर बसायला सुरुवात करतात. हे फार विचित्र चाललेलं आहे सध्या. आणि मला असं वाटतं की ही वृत्ती तेव्हाच बदलेल जेव्हा माणसं आपले संस्कार पुन्हा लक्षात घ्यायला लागतील, आपलं धार्मिक कार्य लक्षात घ्यायला लागतील. धार्मिक कार्य एकमेकांना जोडणारं असतं, एकमेकांना तोडणारं नसतं कधीच. म्हणून मी स्वामी समर्थांना पत्र लिहिन.
मी माझ्या दोन आजोबांना लिहिणार. <clears throat> मम्मीचे पप्पा आणि पप्पाचे पप्पा. म्हणजे मी जेव्हा एकदम लहान होती, म्हणजे मी एकदम म्हणजे बेबी होती, तेव्हा माझे दोन्ही आजोबा असायचे माझ्याजवळ. म्हणजे माझे जे मम्मीचे पप्पा असायचे ते गावी असायचे, पण ते मला ना दर महिन्याला भेटायला यायचे. दर महिन्याला मला काहीतरी छोटंसं काहीतरी आणायचे. ते खेळणं तरी असो किंवा मला खायला तरी काहीतरी आणायचे. म्हणजे जेव्हा मी 6 मंथची झाली तेव्हा मला काहीतरी खायला आणायचे. पण लहान होती तेव्हा मला त्यांच्याकडनं एक महिन्याला एक टॉय असायचं. आणि जे माझे पप्पाचे पप्पा आहेत ते मला कंटिन्युअसली घेऊन बसायचे. म्हणजे माझ्याशिवाय ते कुठेही बघायचे नाही. म्हणजे माझी मम्मी बोलायची, ठेवा तिला 2 मिनटं, तुमचे पाय दुखतील तरी नाही ऐकणार, मला मांडीवर घेऊन बसणार. कारण म्हणजे माझे आजोबा, मी जेव्हा मोठी झाली, माझे मम्मीचे पप्पा मला मी गावी गेली की मला माझे मम्मीचे पप्पा खाऊ द्यायचे. माझी मम्मी म्हणायची, हिला अजिबात काही नका घेऊन देऊ, ही खूप खाते.
रात्री मी उठणार, माझे बाबा उठणार आणि माझा भाऊ उठणार, म्हणजे माझ्या मामाचा मुलगा. आम्ही तिघं उठणार. म्हणजे आम्ही दोघं आमच्या आजोबांना सांगणार की आम्हाला हे हे आणून द्या. दुसऱ्या मिनिटाला आमच्यासमोर आम्ही ते खात असतो. म्हणजे ते ते दोघं खूप लाड करायचे माझे, पण ते आता नाही आहेत. पण तरी मला असं वाटतं की ते माझ्या बाजूला आहेत.
मला एका marathi प्रेक्षकाला पत्र लिहायचं आहे की अगोदर तरी असं असायचं की बाबा सिनेमा येतोय, लोकांना कळायचंच नाही, marathi सिनेमावाले सिनेमे बनवतात पण प्रमोशनच करत नाही, आमच्यापर्यंत पोहोचतच नाही. तर मला असं वाटतं आता ती तक्रार पण करू शकत नाही, कारण आता सिनेमाचं प्रमोशन, सगळ्या सिनेमाचं प्रमोशन होतं. बरं, असं नाही की एकाच विषयावरती सिनेमा बनतोय, वेगवेगळ्या विषयावरती सिनेमा बनतोय. तर तुमची तीही तक्रार असू नये आता की एकाच विषयावरती marathi सिनेमा बनतोय. बरं, असं नाही की टेक्निकली तुम्ही चांगले बनवत नाही सिनेमा. आता बऱ्यापैकी म्हणजे मी तरी खूप दुसरा सिनेमा आहे, मोठमोठे डिरेक्टर आहेत, खूप चांगले चांगले उत्तम सिनेमे बनवतात, टेक्निकली चांगले सिनेमे बनवतात. तर तुमच्या ज्या नीड्स होत्या थिएटरला येण्याच्या, ते सगळ्या नीड्स पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. आता काय राहतंय बाबा तुझ्याकडून की तू काय येत नाहीयेस थिएटरला? तू पुष्पा बघायला जातोस, तू KGF बघायला जातोस, तिथे 500-600 रुपयाचं तिकीट खर्च करतोस. ये इकडे 200 रुपयाचं 100 रुपयाचं तिकीट खर्च कर. आणि तू नाही इंडस्ट्री मोठी करणार तर कोण करणार? marathi माणूस नाही करणार तर कोण करणार? तर तुला एक विनंती की एकदा ये, विश्वास ठेव आमच्यावर आणि घरातून बाहेर पड, थिएटरमध्ये आणि थिएटरचा एक्सपिरियन्स घे. त्या प्रेक्षकाला मला पत्र लिहायचं आहे.
हा महिना आपण सुरुवातच जोरात झाली. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, संगीत मान अपमान, जिलेबी, मंगला, 24ला फर्स्ट क्लास दाभाडे आहे, नंतर मिशन अयोध्या आहे, परत 33ला आपली film प्लस इलू इलू आहे. सगळ्यांचे विषय वेगळे, सगळ्यांची मांडणी वेगळी, पण तरीसुद्धा marathi थिएटर्स प्रेक्षकांसाठी असुसलेले की कधी येतील कधी येतील. काय कारण असू शकतं यामागचं? कारण आपण जर का बघितलं इतर इंडस्ट्रीमध्ये तर त्यांचा सिनेमा त्यांचे प्रेक्षकच मोठा करतात. मग आपल्याकडे का आपला प्रेक्षक तमिळ डब सिनेमा पण जाऊन बघतो, ओरिजिनल लँग्वेज तो पण जाऊन बघतो, पण मराठीबद्दल एवढे विषय असून बरं असं पण नाही की आता कोणी बोट ठेवेल की अरे क्वालिटी, सगळे उत्तम सिनेमे आहे. म्हणजे मान अपमानचं बजेट मोठं होतं, बोंबिलवाडी, जिलेबीचं आता आलं, टेक्निकली पण film खूप स्ट्रॉंग आहे, तगडा सिनेमा आहे.
आणि मी तर खूप लोकांकडनं ऐकलं जिलेबीबद्दल.
हो, फर्स्ट क्लास दाभाड्याचं पण दिसतंय, इलू इलूण्याचं पण. मग तरी काय कारण असू शकतं त्यामागचे, आणि याच्यावरती काही आपण सगळे मिळून काही करू शकतो का की प्रेक्षक आला पाहिजे?
नाही, आता बघ, इतक्या दिवसांपासून याच विवंचनेत आहोत आपण की marathi प्रेक्षक marathi सिनेमा बघायला का येत नाही.
आता तू म्हणाल त्याप्रमाणे marathi प्रेक्षक साऊथ film बघायला जातो. मग बाबा तुम्हाला ग्रँजर आवडतं का? ठीक आहे. पण मग आम्ही जर ग्रँजर दाखवलं तर तुम्ही येणार का बघायला? मग तुम्ही आलाच नाहीत तर ज्या बजेटची आम्ही film केली आहे ते बजेटच रिकवर होणार नाही. आणि ते रिकवर झालं नाही तर दुसरा सिनेमा करणार कसा निर्माता? पण अजूनही त्या प्रश्नाचं, तू जो प्रश्न विचारलास या प्रश्नाचं उत्तर शोधायच्याच प्रोसेसमध्ये आपण सगळे. आपण एकच करू शकतो की कुठलाही इतर भाषेचा सिनेमा बघण्याच्या आधी त्या महिन्यात आलेला marathi सिनेमा बघा. बरं, प्रत्येक सिनेमा वेगवेगळ्या विषयाचाच आहे. बरं, अशातला भाग नाही ना की साऊथ किंवा हिंदी सिनेमा हा उत्तमच असतो, पण तरी तुम्ही बघायला जाता. मग marathi सिनेमा प्रत्येक उत्तमच असावा असा हट्ट का? आपल्या इकडचे इन्फ्लुएन्सर्स, मला असं वाटतं की तो मोठा तेव्हा करू जेव्हा तुम्ही आम्हाला मोठे पैसे द्याल. हा विचार आपल्याकडच्या इन्फ्लुएन्सर्सचा आहे. आपल्याकडे इन्फ्लुएन्सर्स भयंकर कमर्शियल झाले जातात. मी या निमित्ताने एक असं बोलत होतो सगळ्या इन्फ्लुएन्सर्सला, माझ्या PR टीमला मी सांगितलं की सगळ्या इन्फ्लुएन्सर्सला सांग की तुम्ही तुमच्यासाठी एक शो ठेवतो, तुम्ही सगळे शो बघायला या. तुमचं जे काय फीस असेल तुम्हाला देणारच होतो आम्ही, पण तुम्ही शो बघा आणि मग या सिनेमाबद्दल लिहा. नको नको म्हणाले, आम्हाला आमची फीस द्या, आम्ही सिनेमा बघू आणि बोलू त्याच्याबद्दल, पण आम्हाला आमची फीस द्या, आम्ही तेवढ्यासाठी नाही येणार. का? तुम्हाला तर आम्ही सिनेमा बघायला बोलवतोय ना, तुम्हीच सांगा ना तो चांगला आहे कसा आहे. बरं, तुम्ही आमचेच आहात, तुम्ही आमच्याच इंडस्ट्रीचा भाग आहात, आम्ही तुमच्या इंडस्ट्रीचा भाग आहोत. आपण एकमेकांना धरूनच सगळं केलं पाहिजे ना. उद्या XYZ influencer जो आहे तो उत्तम क्रिटिक्स करतो हे आपणच बोलणार आहोत, आम्हीच तुला सपोर्ट करणार आहोत, तसं तूही आम्हाला सपोर्ट कर. पण मला असं वाटतं काय कोणास ठाऊक आपणच आपल्या अस्तित्वाविषयी घाबरतोय का आपलं अस्तित्व आपणच मारायच्या मागे लागलोय ते काहीच कळत नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की marathi सिनेमाला प्रेक्षक स्वतःहून कमी जात आहेत. खरं तर जायला पाहिजेत. अरे मी बघितलं, मी पुष्पा 2च्या विरोधात नाहीये, मी तर इंडस्ट्री, अख्खी इंडस्ट्री एक म्हणतो. सिनेमा इंडस्ट्री ह्याच्यामध्ये तर हा भेदभावच नसला पाहिजे. कन्नडा, marathi, तेलुगू, तामिळ, हिंदी, marathi हा नकोच. भारतीय सिनेमा, मग भारतीय सिनेमाला, भारतीय सिनेमाच्या वेळेला तुम्ही पुष्पा 2 बघायला आवर्जून जाता. 20-20, 2-2 हजार, 3-3 हजाराचं तिकीट काढता तुम्ही. 300-400 रुपयाचं तिकीट काढून एक उत्तम सिनेमा बघायला का नाही येत तुम्ही? तुम्ही बघा ना सिनेमा. तुम्ही जेव्हा बघाल, तुम्ही जेव्हा त्या सिनेमाविषयी बोलाल तेव्हा आम्हाला कळेल की दुसरा सिनेमा कसा करायचा आणि कसा नाही करायचा आहे. तुम्ही काहीच सांगत नाहीत आम्हाला, फक्त एवढंच म्हणता marathi सिनेमाला बुकिंगच नाही यार, marathi सिनेमाला प्रेक्षकच येत नाही. अहो तुम्ही आमचे मायबाप आहात.
तुम्ही येऊन आम्हाला सांगितलं पाहिजे की आम्ही हा सिनेमाला तुमच्या आलो, या सिनेमामध्ये चांगला होता, पण याच्यामध्ये या या उणीवा होत्या, पुढच्या वेळेला तुम्ही हे करा, आम्ही ते पण बघायला येऊ. आता बघूया 31 जानेवारीला mukkam post devach ghar एका वेगळ्या विषयावरचा सिनेमा आपण आणतो आहोत. अख्ख्या फॅमिलीने एकत्रित जाऊन बघावा असा सिनेमा आहे. आणि माझी इच्छा, माझी अपेक्षा किंवा मला असं वाटतं की नक्की प्रेक्षक या सिनेमाला येतील. मी तर प्रेक्षकांना विनंती करतो की तुम्ही प्रत्येक marathi सिनेमाला जा, प्रत्येक marathi सिनेमा तुम्ही मोठा करा. marathi सिनेमा किंवा marathi भाषा तेव्हाच मोठी होईल जेव्हा आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मराठीला सपोर्ट करू, तेव्हाच marathi सिनेमा पण मोठा होईल.
मायरा, जाता जाता प्रेक्षकांसाठी देवाचं घर 31 तारखेला येतोय, तर काय सांगशील? बघायला
mukkam post devach ghar 31 जानेवारीला नक्की बघा, चित्रपटगृहामध्ये बघा.
एवढंच अजून एकदा.
mukkam post devach ghar 31 जानेवारीला नक्की बघा, चित्रपटगृहामध्ये बघा.
अजून थोडं मोठ्याने, थोडंसं अजून एनर्जेटिक.
mukkam post devach ghar 31 जानेवारीला नक्की बघा, चित्रपटगृहामध्ये.
जवळच्या राहिले, जवळ
जवळच्या चित्रपटगृहामध्ये आणि लांबच्या पण.
आणि ते OTTचं राहिलं ना.
ते OTTचं राहिलं, OTT की
काय?
तिला येण्याची वाट बघू नका.
OTTवर यायची वाट बघू नका, चित्रपटगृहामध्ये बघा.
ते राहिलं ना सगळ्या फॅमिलीला घेऊन.
आणि सगळे फॅमिलीला घेऊन जा.
ते राहिलं ना, येता येतात डबे आणू नका, चित्रपटगृहात खा काहीतरी घेऊन.
सर.
चला, thank you, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.